बातमी क्रिकेट विश्वातील. पहिल्या कसोटीसाठी भारतीय संघाची घोषणा. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. भारत आणि बांगलादेश यांच्यात चेन्नई येथे पहिली कसोटी खेळवली जाणार आहे. या सामन्याची प्लेइंग 11 समोर आली आहे. भारत आणि बांगलादेश यांच्यात आजपर्यंत 13 कसोटी सामने खेळले गेले आहेत. त्यापैकी 11 सामन्यामध्ये भारताने विजय मिळवला आहे, तर 2 सामने रद्द झाले आहे. बांगलादेशला टीम इंडियाने एकही कसोटी जिंकू दिलेला नाही. तर अशी असेल पहिल्या सामन्यासाठी भारतीय plying 11. Rohit Sharma कर्णधार, यशस्वी जयस्वाल, शुभमन गिल, विराट कोहली, KL Rahul, Rishabh Pant, Ravindra Jadeja, R Ashwin, Axar Patel किंवा कुलदीप यादव, मोहम्मद सिराज आणि जसप्रीत बुमराह. तर असा असेल भारतीय संघ.